CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
लोक जनशक्ती पार्टीतर्फे आयकर विभाग पुणे येथे हल्लाबोल आंदोलन. पक्षाने वेळोवेळी पत्रव्यवहार करून देखील आयकर विभागाकडून दाद दिली नसल्याचे पक्षाचे संजय आल्हाट यांनी सांगितले व पुढीलप्रमाणे मागण्या असून त्यांची पूर्तता करण्यात यावी असे सांगितले. आम्ही दिलेल्या माहितीच्या आधारे इन्क income tax informers reward scheme दोन हजार अठरा अनुषंगाने इन्फॉर्मेट कोड तात्काळ देण्यात यावा. यापुढे ज्या ज्यावेळी लोक जनशक्ती पार्टी रामविलास यांच्यामार्फत खात्रीशीर माहिती दिली जाईल त्या त्यावेळी तात्काळ इन्फॉर्मेड कोड देण्यात यावा, यात हयगय करण्यात येऊ नये. त्याचबरोबर खात्रीशीर सविस्तर आणि पुराव्यासह कर चुकवल्याबाबतची माहिती देखील कारवाई न करणाऱ्या संशयित सचोटी असलेल्या अधिकाऱ्यांची भ्रष्टाचाराच्या दृष्टिकोनातून चौकशी करून कारवाई करण्यात यावी. इन्फॉर्मेट कोड न देण्यापाठीमागे व आयकर चुकवणाऱ्या देशद्रोही लोकांना वाचवण्यामागे काय कारण आहे याबाबत आयुक्त मोहित जैन, पियुषकुमार सिंह यादव, अपर निदेशक अन्वय युनिट तसेच श्री आनंद उपाध्याय, अपर निदेशक अन्वय युनिट तीन पुणे यांची सखोल चौकशी करून कारवाई करण्यात यावी. तसेच कार्यालयात त्यांनी पदभार स्वीकारल्यापासून किती इन्फॉर्मेट कोड देण्यात आले व छापा कारवाई रेडद्वारे किती रक्कम शासनात जमा करण्यात आली याचा सविस्तर तपशीलवार अहवाल आमच्या कार्यालयात सादर करण्यात यावा. अन्यथा यापुढे मुख्य आयकर विभाग पुणे आयकर विभाग अधिकाऱ्यांच्या घरासमोर व जंतर मंतर दिल्ली येथे मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल असा इशारा दिला. यावेळी बोलताना लोक जनशक्ती पक्षाचे संजय आल्हाट, अध्यक्ष पुणे शहर, मिलिंद गायकवाड, राहुल उभे, के सी पवार, संभाजीराव खोत, रणजित सोनावळे तसेच आम आदमी पक्षाचे प्रभाकर कोंढाळकर व संभाजी ब्रिगेडचे ज्योतिबा नरवडे हे उपस्थित होते. या बातमीचा आढावा घेतला आहे पुणे शहर प्रतिनिधी किरण बनसोडे यांनी. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी किरण बनसोडे, पुणे शहर.
आज या ठिकाणी अ, लोकजनशक्ती पार्टीचे आल्हाट साहेब आपल्याबरोबर आहेत. तर आज जे आपण इन्कम टॅक्स डिपार्टमेंटवरती आंदोलन केलेलं आहे, त्या आपल्या प्रमुख मागण्या काय आहेत आणि यातून अ, जे इन्कम टॅक्स भरतात त्यांना काय फायदा होणार आहे?
याच्यातून एकच आहे की इन्कम टॅक्स सर्वसामान्य नागरिकाला ज्याला इन्कम आहे तो वर्षाला काठी हजार रुपये का होईना पण तो टॅक्स भरतो. गोरगरीब जनता ही टॅक्स भरणारे आहे आणि हा टॅक्स रूपी पैसा आपल्या देशाच्या अर्थकारणात आणि सर्व सर्वांसाठीच हा कामाचा आहे आणि तितकाच महत्त्वाचा आहे. आपला देश याच्यावर चालतो, पूर्ण यंत्रणा याच्यावर चालते, अर्थकारण सर्वात मोठं हे आयकर विभाग सांभाळतो. परंतु गेल्या अनेक वर्षापासून अनेक लोक नागरिक यांच्याकडं जे काळा पैसा दाबून ठेवणारी लोक आहेत, जे व्यावसायिक बिल्डर असतील, कुणी जागा खरेदी विक्रीवाले असतील, कुणी कारखानदार असतील, तर यांच्याकडं करोडो रुपये टॅक्स बाकी असताना सुद्धा ही लोक त्यांच्यावर धाड मारत नाही, त्यांच्यावर कारवाई करत नाही. कुठल्याही प्रकारची माहिती देऊन माहितीगाराला ह्यांनी गुप्त ठेवलं पाहिजे, त्याचं नाव समोर येता कामा नये. असं असताना देखील आम्ही ओपन आमचे लोक जनशक्ती पक्षाचे कायदे सल्लागार सहाय्यक पोलीस आयुक्त रिटायर मिलिंदजी गायकवाड साहेब यांनी वारंवार यांना माहिती देऊन त्याचं यांनी कुठलंही उत्तर दिलं नाही. पक्षाच्या वतीने निवेदनं दिलेले आहेत. तर आता त्यांनी आठ दिवसामध्ये आम्हाला सांगितलं, आम्हाला याचं थोडी चौकशी करू द्या, त्यानंतर आम्ही तुम्हाला इन्फॉर्मंट कोड देतो. पंधरा दिवसाची रजा टाकून मोहित जैन, उपाध्याय आणि पियुष यादव हे रजा टाकून पळून गेलेले आहेत. हे अधिकारी चोर आहेत. यांना माहिती देऊन सुद्धा ज्यांनी पंधरा पंधरा कोटी टॅक्स भरलेला नाही, ज्यांनी पंचवीस पंचवीस कोटी टॅक्स भरलेला नाही, पन्नास पन्नास असं तो जर टॅक्स जमा झाला तर आपल्याला देशाला कशाची गरज राहणार नाही, पूर्ण या यंत्रणेवर चालेल. पण काळा पैसा दाबणाऱ्या लोकांच्या पाठीमागे जर असे अधिकारी असतील आणि सेटलमेंट करणारे असतील तर यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आज देशामध्ये युद्ध चालू, युद्धजन्य परिस्थिती असताना आपले कितीतरी विमान आपल्याला पाहिजेत, अर्थसामुग्री पाहिजे, यंत्रसामुग्री पाहिजे, मिलिटरीकडे आपल्या सगळी यंत्रणा पाहिजे देशाचं संरक्षण करण्यासाठी, त्यासाठी पैसा लागतो. पैसा हा उभा करण्यासाठी टॅक्स रुपये पैसा उभा झाला पाहिजे. पण त्याच्यामध्ये हे असे भ्रष्ट अधिकारी अशा लोकांना पाठीशी घालतात व कारवाई करत नाहीत. यांचं आणि त्यांच्या संगनमताने हे सेटलमेंट करून सेटलमेंट करणारे अधिकारी हे तात्काळ निलंबित झाले पाहिजेत, यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, यांच्या मालमत्तेची चौकशी झाली पाहिजे. यांचे नातेवाईक पुण्यातच नाही भारतात कुठं कुठं यांचे नातेवाईक, यांचे बायकोचे भाऊ असतील, मामा असतील, कोण नातेवाईक असतील, सगळ्यांची चौकशी या विभागाने केली पाहिजे. आणि जर खरोखरच यांनी मनापासून जर यांची ड्युटी आणि यांच्या अधिकाराचा जर वापर केला आणि खरं काम केलं, आपला देश सुजलम सुफलम तर आहेच, पण अजून प्रगत देश होईल आणि चार नंबरहून एक नंबर अर्थव्यवस्था आपली भारताची असेल. तर ह्या लोकांनी नीट काम केलं तर अशा चोर अधिकाऱ्यांच्या विरोधात लोक जनशक्ती पार्टी इथून पुढे कायमस्वरूपी आंदोलन हे चालू ठेवणार. तोपर्यंत सर्वसामान्य जनतेला न्याय मिळत नाही, या अधिकाऱ्यावर कारवाई होत नाही, तोपर्यंत हे आंदोलन आपलं चालूच राहणार आहे. यानंतर आम्ही त्यांच्या या तीन अधिकाऱ्यांच्या राहत्या घरापाशी आम्ही आंदोलन करणार आहोत. त्यानंतर ते आंदोलन झाल्याच्या जरी कारवाई नाही झाली तर जंतर मंतरवर पण आमची बसायची तयारी आहे. निर्मला सीतारामनजी त्यांनी त्यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष चिरागजी पासवान साहेब त्यांच्याशी पण आम्ही पत्रव्यवहार केलेले आहेत. सर्वांना मेल गेलेले आहेत. आम्ही चोर पकडून द्यायचं काम करत आहोत, पण हे चोर पकडायला तयारच नाही, कारण हे स्वतः चोर आहेत. चोराला चोर भेटून अशा ह्या चोऱ्या चाललेल्या आहेत. हा विभाग आजपर्यंत आजच्या तागायत माझ्या तीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी अजून इन्कम टॅक्सच्या समोर कुठलं आंदोलन किंवा कुठलं पाहिलेलं नाही. कारण आंदोलन करण्याची गरज कुणाला पडते? ज्याच्याकडे ज्यांनी माल दाबलाय तो यांच्यासमोर येऊ शकत नाही. आम्हाला काही फरक पडत नाही, आमचं जे काय ते क्लिअर आहे. उलट आमचा टॅक्स झाकला तरी आम्ही बायकोच्या गळ्यातलं मोडतो, पहिला इन्कम टॅक्स भरतो. तसं ह्या अधिकाऱ्यांना त्याची जाणीव पाहिजे. देशाचं संरक्षण, देशाच्या हितासाठी, अर्थव्यवस्थेसाठी यांनी प्रामाणिक काम केलं पाहिजे. हीच आमची पक्षाची भूमिका आहे.
लोक जनशक्ती पार्टीचा, लोक जनशक्ती पार्टीचा.
महाराष्ट्रामध्ये, भारत देशामध्ये पहिला असा पक्ष आहे, संघटन आहे की आयकर विभागावरती आज आंदोलन करण्यात आले. आपण वास्तविक पाहता सगळे आंदोलन करतो, शिक्षणावर करतो, धान्यावर करतो, महानगरपालिकेच्या इतर विषयावरती करतो, परंतु आयकर विभागावरती आंदोलन करणारे पहिले आपण आहोत.
सांगितलंय गाडी जाऊ द्या. राहू द्या, राहू द्या. रणजित रणजित बरोबर आहे.
वास्तविक पाहता जगामधला सर्वात महामानव असलेले क्रांतीसूर्य, ज्यांनी या जगामध्ये बदल केला, ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे एकवीस साली लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमीमध्ये एक पुस्तक लिहिलं.
तात्या इकडे ना, तात्या बाकीचे दोघं तिघं इकडे या. महिलाच्या माग मागे थांबू नका, पुढे या.
पुस्तक प्रॉब्लेम ऑफ the rupee या पुस्तकाचं नाव आहे. वय वर्ष अठ्ठावीस, बाबासाहेबांचं वय फक्त अठ्ठावीस वर्ष होतं. ते लंडनमध्ये गेले आणि त्यांनी त्या ठिकाणी एक तीनशे त्र्याहत्तर पानाचं पुस्तक लिहिलं. त्या पुस्तकाचं नाव आहे प्रॉब्लेम ऑफ the rupee, म्हणजे रुपयाची समस्या. तुम्ही विचार करा, आज आपण इथं व्यवस्थेविरुद्ध लढताना दहा वेळा विचार करतो, पण एक तरुण भारत देशातला विदेशामध्ये जातो की ज्यांचं संपूर्ण जगावर राज्य आहे आणि त्या राज्यामध्ये गेल्यानंतर तिथल्या अधिकाऱ्यांना म्हणजे इंग्रजांना, इंग्रज सरकारला प्रश्न विचारतो की तुम्ही आमच्याकडून सात प्रकारचे कर घेता, टॅक्स घेता आणि त्या टॅक्सचा उपयोग तुम्ही आमच्या जनतेकरता करत नाही, तर तुमच्याकरता वापरता. हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यावेळेस प्रश्न विचारले, पुस्तक लिहिलं आणि इंग्रजांना शिव्या घातल्या. एका वाक्यात त्यांनी शिव्या घातल्या, यू आर नॉनसेन्स आणि युजलेस. या देशातला खरा प्रॉब्लेम जो आहे तो मला असं वाटतं की जातीपातीपेक्षा आर्थिक मुद्द्यावरती जो बाबासाहेबांनी मांडला तो फार गहन होता. आज वन नॅशन वन टॅक्स हे चुकीचा धोरण. त्याचं कारण आत्ता पण आम्ही एकवीस प्रकारचे टॅक्सेस भरतो आणि इन्कम टॅक्स भरणारा वर्ग हा जरी थोडाफार असला तरी जीएसटीच्या माध्यमातून जो वर्ग भरतो तो रस्त्यावरचा भिकारी पैसे भरतो सरकारला. सरकारचं एवढ्या पैशाचं होतं काय? आणि ह्याच आयकर विभागामधून आणि जीएसटीच्या माध्यमातून या देशातला काळा पैसा तयार होतो. आज आमच्याकडे एकीकडं एक लाख रुपये, पाच लाख रुपये उभं करणं अवघड आहे, पण ज्या ज्या वेळेस शंभर कोटीच्या धाडी पडतात, इन्कम टॅक्सच्या धाडी टाकतात, त्या इन्कम टॅक्सच्या धाडीचं पुढं होतं काय? हा का कोणाला लक्षात येत नाही?
हा सरळ प्रश्न आहे. रोज धाड पडती, पेपरला बातमी येते, त्यानंतर पुढं काहीच होत नाही. निवडणुकीतल्या काळ्या पैशाचं होतं काय? स्विस बँकेमध्ये दोन हजार चौदाला असं जाहीर करण्यात आलं होतं की या देशातला प्रत्येक व्यक्तीला पंधरा लाख रुपये त्याच्या खात्यामध्ये जमावी, एवढा स्विस बँकेमध्ये पैसा आहे. आर्थिक मुद्द्यावरती आपण टोल देतो, आर टी ओचे टॅक्स देतो, कॉर्पोरेशनचा टॅक्स भरतो, जी एस टी भरतो आणि अनेक प्रकारच्या करामधून सरकार रोजचं रोज रोज आपलं रक्त पितं. आणि म्हणून मी यातल्या तमाम कार्यकर्त्यांना विनंती करतो की आम्ही रिक्षा ड्रायव्हर लोकांनी आपला पैसा आपल्या दारी अशा प्रकारचा जर भूमिका ह्या निवडणुकीमध्ये जर मागणी आयुक्तांकडे घेतला की तुम्ही आमचा टॅक्स गोळा करता आणि आमच्या व्हॉट्सअपवर मेसेज टाकता, त्या प्रभागामध्ये तुमचा जेवढा खर्च होतो तो प्रत्येक त्या.